Hi dear students, welcome to virtual classroom of Municipal Corporation of Greater Mumbai. My name is Vijay sir and the class is for standard fourth. Subject is Marathi. Let me begin the class.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाच्या व्हर्च्युअल क्लासरूममध्ये तुम्हा सर्व मुलांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथीचा मराठी विषय अभ्यासणार आहोत. विषय मराठी, इयत्ता चौथी, माध्यम इंग्रजी. या मराठी विषयाचा पाठ क्रमांक अठरा म्हणजेच लेसन नंबर एटीन आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग बघूया पाठ क्रमांक अठरा. पाठ क्रमांक अठरा, माझा अनुभव एक. पाठाच्या शीर्षकावरून म्हणजेच पाठाच्या नावावरून तुम्हा मुलांच्या लक्षात आलेच असेल की या पाठामध्ये कोणीतरी स्वतःचा अनुभव सांगितलेला आहे किंवा लिहिलेला आहे. तर बरोबर मुलांनो, या पाठामध्ये तुमच्याच वयाच्या एका मुलीने, जिचे नाव आहे रेहाना, तिने स्वतःचा अनुभव लिहिलेला आहे. चला आपण बघूया पाठामध्ये नेमकं काय दिलेलं आहे ते. पाठ क्रमांक अठरा, माझा अनुभव एक. ऐका, पहा व वाचा. आता बघा मुलांनो, तुमच्या पाठ्यपुस्तकाच्या पेज नंबर ट्वेंटी वन वरती म्हणजेच पान क्रमांक एकवीस वरती हा पाठ दिलेला आहे. या पाठामध्ये सहा चित्र दिलेले आहेत. या चित्रांचे तुम्हाला निरीक्षण करायचे आहे. चित्रामध्ये काय दिसत आहे ते सांगायचे आहे. त्याचबरोबर चित्राच्या खाली जो आशय दिलेला आहे तो सुद्धा तुम्हाला वाचायचा आहे. तो मी तुम्हाला वाचून दाखवेल. ज्यावेळेस मी त्याचे वाचन करेल त्यावेळेस तुम्ही व्यवस्थित लक्ष द्यायचे आहे. मी कोणत्या शब्दाचा उच्चार म्हणजेच प्रोनाऊन्सिएशन कसे करतो ते तुम्हाला बघायचे आहे आणि त्याप्रमाणे वाचनाचा सराव देखील तुम्हाला करायचा आहे.
आता हे बघा, हे पहिले चित्र काय बरं दिसतं आहे तुम्हाला पहिल्या चित्रामध्ये? बरोबर, दोन मुली आहेत. एकीचं नाव आहे सुमा आणि एकीचं नाव आहे रेहाना. एकीच्या हातामध्ये आहे फळांची बास्केट आणि एकीच्या हातामध्ये आहेत फुले आणि त्या कोणाच्या तरी घरी चाललेल्या आहेत. चला बघूया मग त्या कोणाच्या घरी चालल्या आहेत ते. चंदन माझा व सुमाचा मित्र आहे. तो आजारी पडला म्हणून आम्ही त्याला भेटायला निघालो. आता बघा, या पाठामध्ये ह्या चित्रामधल्या ज्या दोघी मुली आहेत, एकीचं नाव आहे सुमा, एकीचं नाव आहे रेहाना आणि त्यांचा अजून एक मित्र आहे ज्याचे नाव आहे चंदन आणि तो चंदन आजारी पडला आहे आणि म्हणून ही सुमा व ही रेहाना या दोघी त्याला भेटायला चालल्या आहेत. तुम्ही जाता की नाही तुमच्या मित्रमैत्रिणींना आजारी पडल्यानंतर भेटायला? जातात ना? छान, जायलाच पाहिजे. आपण भेटायला गेल्यानंतर आपल्या मित्राला किंवा आपल्या नातेवाईकांना छान वाटते. आता आपण दुसरे चित्र बघूया. बघा, आता ह्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे की त्या दोघी मुली म्हणजेच सुमा व रेहाना चंदनच्या घरी पोहोचल्या आहे आणि चंदन बेडवरती पडलेला आहे, झोपलेला आहे, आराम करत आहे, विश्रांती करत आहे. एकीने त्याला फळं दिलेली आहेत आणि दुसरी त्याला फुलं देत आहेत. आता काय म्हणते बघा, आम्ही त्याच्या घरी पोहोचलो, आम्ही त्याला फळे दिली, फुले दिली. या दोघी मुली घरी पोहोचल्यानंतर त्यांनी चंदनची विचारपूस केली, चौकशी केली आणि त्याच्या तब्येतीची चौकशी केल्यानंतर त्याला फळे व फुले दिली. आपणही आजारी, कोणी जर आपले मित्र नातेवाईक आजारी पडले तर आपण देखील फळं घेऊन जातो की नाही? कोणी फळं घेऊन जातं, कोणी बिस्किट्स घेऊन जातं, कोणी नारळ पाणी घेऊन जातं. तर अशा गेल्याने किंवा असं भेटायला जाण्याने जो व्यक्ती आजारी पडला असेल त्याला बरे वाटते. काळजी घे, वेळेवर औषध घे, सुमा म्हणाली. आता बघा, जी चेअरवर बसलेली आहे ती सुमा आहे आणि ती चंदनला सांगत आहे की तू काळजी घे आणि जी औषधे डॉक्टरांनी दिलेली आहेत ती वेळेवर घे, म्हणजे तू लवकर बरा होशील. आता हे चित्र बघा, आता रेहाना चेअरवरती बसलेली आहे, खुर्चीवरती बसलेली आहे. तू लवकर बरा हो, मग आपण खेळू, मज्जा करू, मी म्हणाले.
आता रेहाना चंदनला काय सांगत आहे की तू लवकर बरा हो आणि तू बरा झाला की मग आपण खूप खूप खेळू, खूप खूप मजा करू, खूप मस्ती करू. मी म्हणाले, आता ह्या पाठामध्ये बघा, मी म्हणाले असं का लिहिलं आहे? कारण हा अनुभव रेहानाने लिहिलेला आहे आणि ती स्वतःसाठी मी या शब्दाचा वापर करत आहे. आता हे पुढचे चित्र बघा. आता ह्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय? बरोबर, चंदन काहीतरी बोलत आहे. काय बरं बोलत आहे चंदन? चंदन म्हणाला, रेहाना, सुमा, तुम्हाला भेटून मला आनंद झाला. आता मला बरं वाटतंय. आता बघा, या दोन मैत्रिणींना भेटल्यानंतर, रेहानाला व सुमाला भेटल्यानंतर चंदनला बरं वाटायला लागलं आणि त्या दोघी भेटायला आल्यामुळे चंदनला फार आनंद झाला. चंदन खुश झाला. आता हे चित्र बघा, ह्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे बरं? बरोबर, चंदन त्या दोघींना बाय करत आहे आणि दोघी त्यांच्या घरी निघालेल्या आहे. चंदनने आमचे आभार मानले आणि जातेवेळी चंदनने त्यांचे आभार मानलेले आहे, रेहानाचे व सुमाचे, म्हणजेच चंदन त्यांना thank you म्हणालेला आहे. निघताना चंदनचा चेहरा हसरा दिसत होता, हे पाहून आम्हालाही आनंद झाला. आणि ज्यावेळेस या मुली निघाल्या त्यावेळी चंदन खूप खुश होता, त्याचा चेहरा हसरा होता. हे पाहून रेहानाला व सुमाला दोघींनाही आनंद झाला. स्वाध्याय. आता या पाठावरती आधारित जो स्वाध्याय आहे तो आपण बघूया मुलांना. प्रश्न क्रमांक एक, कोण म्हणाले ते लिहा. आता खाली काही वाक्य दिलेले आहेत आणि ते वाक्य कोण म्हणाले हे आपल्याला लिहायचे आहे. त्यामध्ये अ, काळजी घे, वेळेवर औषध घे. आठवतंय का बरं कोण म्हणालं होतं चंदनला काळजी घे, वेळेवर औषध घे? बरोबर, सुमा म्हणाली होती. तू लवकर बरा हो. कोण बरं म्हणाले होते? बरोबर, रेहाना म्हणाली होती. आता मला बरं वाटतंय. आता मला बरं वाटतंय असं कोण म्हणालं होतं? बरोबर, चंदन म्हणाला होता, कारण चंदन आजारी होता आणि रेहाना व सुमा त्याला भेटायला गेल्यामुळे त्याला बरं वाटायला लागलं होतं आणि त्यावेळेस तो म्हणाला होता की आता मला बरं वाटतंय. प्रश्न क्रमांक दोन, सांगा अ, चंदनला आनंद का झाला?
का बरं झाला होता आनंद चंदनला? बरोबर, रेहाना व सुमा त्याला भेटायला आल्या होत्या म्हणून चंदनला आनंद झाला. मी हा शब्द कोणासाठी आला आहे? मी हा शब्द रेहानासाठी आला आहे, कारण हा अनुभव रेहानाने लिहिलेला आहे म्हणून तिने मी हा शब्द वापरला आहे पाठामध्ये. आम्ही हा शब्द कोणासाठी आला आहे? आम्ही हा शब्द रेहाना व सुमा या दोघी मैत्रिणींसाठी आला आहे. प्रश्न क्रमांक तीन, तुमचा मित्र किंवा मैत्रीण आजारी पडला किंवा पडली तर तुम्ही काय कराल? आता ह्या प्रश्नाचे उत्तर मुलांनो तुम्हाला लिहायचे आहे की तुमचा मित्र जर आजारी पडला किंवा तुमची मैत्रीण आजारी पडली तर तुम्ही काय कराल? हे उत्तर तुम्हाला लिहायचे आहे किंवा तुम्हाला सांगायचे आहे. प्रश्न क्रमांक चार, घटनाक्रमानुसार खालील वाक्यांचा क्रम लावा, वाक्यासमोर क्रमांक लिहा. आता बघा येथे मुलांनो सहा वाक्य दिलेले आहेत आणि या वाक्यांचा घटनाक्रमानुसार म्हणजे आधी काय घडले ते आधी आणि नंतर जे घडले ते नंतर, याप्रमाणे आपल्याला याचा क्रम लावायचा आहे. मी तुम्हाला वाक्यांचे वाचन करून दाखवील आणि नंतर तुम्हाला या वाक्यांचा घटनाक्रमानुसार क्रम लावायचा आहे आणि त्या वाक्यासमोर क्रमांक लिहायचा आहे. त्यामध्ये पहिले वाक्य आहे, काळजी घे, वेळेवर औषध घे, सुमा म्हणाली. दुसरे वाक्य आहे, चंदनने दोघींचे आभार मानले. तिसरे वाक्य आहे, आम्ही त्याला फळे दिली, फुले दिली. चौथे वाक्य आहे, आम्ही त्याच्या घरी गेलो. पाचवे वाक्य आहे, चंदन माझा आणि सुमाचा मित्र आहे. आणि शेवटचे वाक्य आहे, तो आजारी पडला. आता मी तुम्हाला ही वाक्य जशी आहेत तशी वाचून दाखवली. आता या वाक्यांचा घटनाक्रमानुसार तुम्हाला पाठामध्ये जो घटनाक्रम दिलेला आहे त्यानुसार क्रम लावायचा आहे आणि हे तुमच्या गृहपाठाच्या वहीमध्ये सुंदर अक्षरामध्ये तुम्हाला लिहायचे आहे आणि तुमच्या पालकांकडून किंवा तुमच्या वर्ग शिक्षकांकडून तुम्हाला तपासून घ्यायचे आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, तुमचा दिवस छान जाओ.
Now click on the subscription button below to subscribe the channel, then the bell button to get the notifications of the new videos. Thank you.